सोमवार ते शनिवार डब्यासाठी आपण वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार बनवत आहोत. तर यामध्ये ना पालेभाजी आहे, उसळ आहे, फळभाजी आहे, त्याच सोबत भाजी नसल्यावर काय भाजी बनवायची ती भाजी आहे, वेगवेगळे व्हेरिएशन्स आहेत. काय दिसतंय कमाल. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण सोमवार ते शनिवार डब्यासाठी काय काय भाज्या बनवू शकतो त्या भाज्यांचे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. यामध्ये मी काळजी घेतली आहे की यात एखादी फळभाजी असावी, एखादी पालेभाजी असावी, एखादी उसळ असावी, एखादी चमचमीत भाजी असावी. घरात भाजीला काय नसेल तर काय भाजी बनवावी, असे 6 वेगवेगळे प्रकार आहेत. आणि मुख्य म्हणजे खूपदा ना आपल्याला असं वाटतं की असं पचकन कांदा घातला पाहिजे, टोमॅटो घातलं पाहिजे, मसाले घातले पाहिजे तरच भाज्या चवदार होतात, असं अजिबात नाही आहे. तर हाताखालच्या साहित्यामध्ये कमीत कमी तेलाचा, मसाल्यांचा वापर करून या भाज्या बनवत आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. तर सगळ्यात आधी आपण पीठ पेरलेली ढोबळी मिरची बनवतोय. यामध्ये ना बेसन बिसन भाजून घेणार नाही आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि खुमासदार ही भाजी बनते. कांदा पण नाही वापरणार आहोत. 3 चमचे तेल गरम केलंय. तुम्हाला भाजी पुरवणीला येण्यासाठी म्हणून कांदा वापरायचा असेल जरूर वापरा, पण भाजी आहे ना जशी आहे त्याचा तसा त्याचा आस्वाद घ्यायचा असेल ना तर त्याला कमीत कमी बाकीचे जिन्नस घाला. आता मोहरी छान फुटली पाहिजे, म्हणजे फोडणी खमंग बसते. मोहरी छान तडतडली की यात घालायचं आहे जिरं. जिरंही मस्त फुललं की हिंग, लसूण बारीक चिरलेला, ठेचलेला लसूण टाकला तरी चालेल. हिरवी मिरची, यामध्ये आपण मसाले नाही घालणार आहोत, तर हिरवी मिरचीतली ही भाजी करणार आहोत. आणि कढीपत्ता. आता हे छान लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्या. काय खमंग फोडणी बसली तुम्हाला सांगते, वा. आणि लसूण तुम्ही खात नसाल तर आलं किसलेलं घातलं तरी चालेल. लसणाला हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की यामध्ये चिरलेली ढोबळी मिरची घालूयात. तर इथे बघू शकाल फार अशी बारीक बारीक ही मिरची चिरलेली नाहीये, हलकीशी जाडजूड ठेवलेली आहे. याचं कारण तुम्हाला सांगते, पीठ पेरलेली मिरची आहे ही, त्यामध्ये मिरची पण दिसली पाहिजे, अगदी जेल नको व्हायला पिठासोबत, म्हणून ही हलकीशी जाडजूड, यापेक्षा थोडी जाड चिरली तरी चालेल. आता ही मिरची पटकन शिजावी म्हणून यामध्ये घालायचे मीठ.
मिठामुळे त्यातलं पाणी सुटतं आणि भाज्या पटकन वाफेवरच शिजतात आणि त्याची चवही छान लागते. तर झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटात शिजून तयार होते भाजी. आता ही भाजी शिजत असताना आहे ना, एक 2-2 मिनिटं झालं की झाकण काढायचं आणि ही परतून घ्यायची, नाहीतर काय होईल ना, मिरची करपेल आणि तुम्हाला कळणार देखील नाही. त्यामुळे जरी मी 5 मिनिट शिजवायला सांगितलं तरी 2-2 मिनिटांनी ते काढायचं आणि पुन्हा वाफवायला ठेवायचं. चला, इथे ढोबळी मिरची बरोबर एक 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत, वाफवते. ऑलमोस्ट शिजली आहे पण पूर्ण शिजलेली नाही आहे. तुम्ही बघू शकाल मऊ झाली आहे हलकीशी, पण हलकीशी म्हणजे एक साधारण 80% शिजली असं म्हणू शकतो. पूर्ण आतपर्यंत मौसूद नाही झालेली. यातला रंग आहे ना तो असाच राहिला पाहिजे. आता यामध्ये घालूयात हळद, मिसळून घ्यायची. चला, हळद छान मिसळून झाली की ही मिरची आहे ना, एकतर गॅस लोएस्ट करून घ्यायचा, एकदम मंद आचेवर करून घ्यायचा. मिरची अशी कढईत किंवा तव्यात पांगवून घ्यायची, स्प्रेड करून घ्यायची. आणि आता या स्टेजला यामध्ये आपण घालतोय बेसनचं पीठ. सो असं एखादी चाळणी घ्यायची आणि त्याने हे पीठ असं चाळून घालायचं, म्हणजे बेसनमधल्या गुठळ्या असतील ना त्या फुटतात आणि ते एकसारखं होतं. मग बघा केवढ्या गुठळ्या आहेत बेसनमध्ये. हे खूप फास्ट करायची स्टेप किंवा प्रोसेस. सो साधारण भाजी कवर होईल इतपत बेसन घालायचं. आणि बेसन भाजलेलं नाही आहे, हे कच्चंच बेसन आहे. सो इथे मी पाव किलो ढोबळी मिरची घेतली होती, त्यासाठी एक अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. आता बेसनवर थोडीशी हळद, म्हणजे बेसनलाही रंग छान येईल. अगदी थोडंसं लाल तिखट, मीठ घालणार नाही आहे कारण मीठ ऑलरेडी मी घातलेलं आहे. आता हे अजिबात मिसळायचं नाही, न मिसळता मंद आचेवर एक 7 ते 8 मिनिट हे प्रकरण असंच वाफवून घ्यायचं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी madhurasrecipe Marathila subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि हे प्रकरण शिजत असताना आहे ना, याच्यात अजिबात ढवळाढवळ करायची नाही, असंच ठेवायचं मंद आचेवर. नाही करपत ढोबळी मिरची, खाली चिकटत नाही, फक्त आच मंद ठेवा आणि वाफेवर हे छान शिजू देत एक 7 ते 8 मिनिटं, म्हणजे आपलं जे बेसन पीठ आहे ते छान फुलतं या प्रोसेसमध्ये. चला, मस्तपैकी ना हे 7-8 मिनिटं वाफवायला ठेवलं होतं. वा, बेसन छान फुललंय. तुम्हाला एक साधारण कल्पना आली असेल हे टेक्स्चर बघून. आता हे बेसन यामध्ये ढवळून घ्यायचं. बघा खाली अजिबात करपलेलं पण नाहीये आणि बेसनही या प्रोसेसमध्ये ना छान फुलतं, अजिबात कच्चं वगैरे नाही लागत चवीला. बघा फुललंय की नाही बेसन मस्त.
आणि याच करताना ढोबळी मिरची पूर्ण शिजवायची नाही, ही अशीच शिजवायची. आता मात्र हे बेसन फुललंय, इथून पुढे झाकण ठेवून नाही शिजवायचं. इथून पुढे तुम्ही झाकण ठेवून शिजवलं ना तर त्याचं ते पिठलं होईल, पिठलं असं मोकळं मोकळं ही ढोबळी मिरचीची भाजी वाटणार नाही. म्हणजे पीठ पेरलेली ढोबळी मिरची अशी झाली पाहिजे, बेसन छान फुललं पाहिजे आणि ढोबळी पण त्यात मस्त खुलून दिसली पाहिजे, नाहीतर काय होतं ना नुसतं बेसन बेसन होतं. आता कोथिंबीर कमाल, ही मला आणि मनस्वीची फेवरेट डिश आहे. फटाफट बनवून तयार होते, बेसन बिसन भाजायची अजिबात गरज नाही आणि चवीला भन्नाट लागते, पोळीसोबत पण छान लागते. तुम्ही मला ओळखत असाल तर मऊ गुरगुट्या भात आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला ही पीठ पेरलेली भाजी कमाल लागते. चला आता पुढची भाजी बनवूया. चला आता बनवूयात मसाला भेंडी. येस, नेहमीचीच भेंडीची भाजी पण वेगळ्या पद्धतीने थोडी केली की त्याचं नाव, रूप, रंग सगळं बदलतं. तर सगळ्यात आधी तव्यात तेल गरम केलं आहे, यामध्ये घालूयात जिरं. जिरं फुलू देत. तर जिरं फुलायला लागलं की यात घालायचं आहे लसूण. लसूण उभे काप करून घातला तरी चालेल. आणि लसूण हलकासा परतून घेऊयात. लसूणला मस्तपैकी असा सोनेरी रंग यायला लागला की यामध्ये घालायचा आहे हिंग, कढीपत्ता आणि हळद. हळदीमुळे भेंडीच्या भाजीला ना रंग छान येतो. म्हणजे आता मी ही उभी चिरलेली करते, पण नेहमीच्या बारीक चिरलेल्या भेंडीला ही प्रोसेस जरी तुम्ही फॉलो केली तरी ती छान लागते. फक्त त्याच्यात मिरची, हिरवी मिरची तुम्हाला ॲड करायला लागेल. आता भेंडीची भाजी बनवत असताना कायम असा पसरट तवा किंवा पॅन घ्यायचं, यामुळे भेंडी आहे ना शेंबडी म्हणजेच चिकट होत नाही. ही तक्रार कायम असते की भेंडी चिकट होऊ नये म्हणून काय करायचं, भेंडी चिकट न होऊ नये म्हणून पसरट तवा वापरायचा. आता ही छान परतून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटं परतत ठेवायची, ही परतून घ्यायची. आणि ही अशी आहे ना एका भेंडीची असे 4 कापमध्ये कट केलेली, अप्रतिम लागते भेंडीची भाजी चवीला, नक्की बनवून बघा. आता एक साधारण 4 ते 5 मिनिटं तेलावर भेंडी छान परतून घेतली. आता यावर घालणार आहे मीठ. मीठ घातल्यामुळे भेंडीला पाणी सुटतं आणि ती छान शिजते. काय होतं ना, भेंडी चिकट होऊ नये म्हणून आपण ती परतून परतून घेतो, पण मग ती वातड होते. भेंडीची भाजी खायला आहे ना मऊ पण लागली पाहिजे, पण चिकट पण नाही झाली पाहिजे. त्यामुळे मीठ टाकल्यावर ही मिसळून एक 5 मिनिटं फक्त याला वाफ काढायची. एक वाफ काढली की ती छान सॉफ्ट होते, पण मग तिथून पुढे ती वाफवायची नाही.
आता अजिबात न त्याला टच करता, काहीच न करता 5 मिनिटं वाफवून घेतलेली आहे. आता ही छान शिजली आहे कसं ओळखायचं, हे बघा, भेंडीच्या भाजीवर छान असा एक चकाकी किंवा ग्लेज आलेला आहे. आता ही भाजी आपली छान शिजली. आता हे आणखी 5 मिनिटं परतून घ्यायची, म्हणजे हे जे तार दिसते ना, ही तार निघून जाईल त्याची. चला, झाकण काढल्यावर आणखी 7 ते 8 मिनिटं हे छान परतून घेतली आहे भेंडी आणि छान मोकळी झाली आणि सॉफ्टही दिसते. आता या स्टेजला यामध्ये मसाले घालूयात, ज्यामध्ये मी घालते धणेपूड, गरम मसाला मी इथे घेतलाय. गरम मसाल्याच्या ऐवजी इथे काळा मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, चटणी जे काही तुम्ही वापरता घरगुती ते घातलं तरी चालेल. लाल तिखट आणि हे मिसळून घेऊयात. मीठ आता घालणार नाहीये कारण भेंडी शिजवताना बऱ्यापैकी मीठ मी वापरलं होतं, त्यामुळे आता मीठ आणखी वरनं मीठ लावायची गरज नाही. आता ही भेंडी मसाल्यांमध्ये छान कोट झाली. एक अशीच ही चवीला छान लागते, पण तरी पण यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट, याने ती आणखी मोकळी मोकळी होते भेंडी. आता कूट घातल्यावर एक 2-3 मिनिटं आणखी परतून घेऊयात. रंग काय सुरेख आलाय, तुम्ही बघू शकाल भाजीला, कमाल. चला, भेंडी मस्तपैकी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल कमाल दिसते. आता ही पाव किलो भेंडी आहे. पाव किलो भेंडी पोर्शन साईज तुम्ही किती खाता, 3 डबे तर आरामशीर भरतील. चौघे जण असतील तर 1.5 पाव भेंडी इनफ होते. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर, टॉस करूयात आणि ही आपली मसाला भेंडी जी अजिबात चिकट झाली नाही, तुम्ही बघू शकाल अजिबात तार नाही येते त्याला आणि ॲट the same time वातडही झालेलं नाही, मस्त त्याला ग्लेज आहे, छान शिजलेली आहे. चला आता पालेभाजीमध्ये पालकाची सुकी भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर तेल गरम केलेलं आहे, यामध्ये घालूयात जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये खूप सारा बारीक चिरलेला लसूण. पालेभाजीला आहे ना जितका जास्त लसूण तितकी त्याची चव कमाल लागते. लसूण हा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आवडीप्रमाणे आणि हे एकत्र छान परतून घेऊया. आहा हा, पालेभाजीचा लसूण आहे ना असा छान खमंग खरपूस परतून घ्यायचा, त्याची चव छान लागते. थोडीशी हळद, वा, खमंग फोडणी बसली की यामध्ये पालकाची पानं स्वच्छ धुवून अशी चिरून घेतली आहेत. पाणी पूर्ण निथळून घ्यायचं पालकातलं आणि मग चिरायचं.
आणि मीठ घालायची अजिबात गडबड करायची नाही, कारण हा पालक आत्ता जरी कढईभर वाटत असला तरी जसजसा शिजेल तो वाटीभरच होईल. सो ही अर्धी पालकाची जुडी मी घेतली आहे. आता हे तेलामध्ये परतून परतून घ्यायचं, सोडायचं नाही, असंच परतत राहायचं. पटकन शिजतो 4-5 मिनिटात. आणि कुठलीच पालेभाजी आहे ना झाकण ठेवून शिजवायची नाही, झाकण ठेवून शिजवली की त्याला काळपट्ट रंग येतो. बघा आहे की नाही मजा, कढईभर पालक होता तो शिजून एवढूसाच झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण घालूयात मीठ. अगदी पाव चमचा मीठ पुरेसं होईल एवढ्या पालकला. आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट, कूट घालणं ऑप्शनल आहे पण चव छान लागते त्यामुळे कूट घाला. शेंगदाणे चालत नसतील तर भिजवलेली मूगडाळ घाला, पण मग पालक शिजवतानाच मूगडाळ घाला, म्हणजे ती पालकासोबत मूगडाळही शिजून निघेल. आणखी आता एक 2-3 मिनिटं हे परतून घेऊयात एकत्र. चला एक 3-4 मिनिटं परतून झालेली आहे ही भाजी. गॅस बंद करू आणि यात अगदी थोडंसं लिंबाचा रस. पालकामध्ये ना लोहतत्व खूप जास्त प्रमाणात असतं आणि ते जर शरीराने ॲब्झॉर्ब करायचं असेल तर त्यात काहीतरी आंबट घालावं लागतं, म्हणून मी इथे लिंबाचा रस पिळला आहे. लिंबाचा रसाऐवजी 1 चमचाभर दही, 1 चमचाभर ताकही घालू शकता, त्यामुळे त्याची चवही छान लागते आणि त्याचे पोषण मूल्य आहे त्याचाही आपल्याला लाभ घेता येतो. चला आता मटकीची उसळ करूयात. तर उसळ बनवण्यासाठी तेल गरम केले, कुकरमध्ये बनवणार आहे आणि हे मोड आलेल्या मटकीची त्याच पद्धतीने कुठल्याही मोड आलेल्या कडधान्याची अशी उसळ तुम्ही बनवू शकता. हिरवे मूग घेऊ शकता, मसूर घेऊ शकता. जिरं घालूयात, हिंग. गॅस बंद करते कारण तेल खूप तापलेलं आहे कडकडीत. कढीपत्ता, हळद घालायची यामध्ये. आता यामध्ये ना अजिबात आपण कांदा लसूण वापरणार नाही आहोत. अतिशय सात्विक होते हे उसळ आणि उसळ खरं अशीच चवीला छान लागते साध्या पद्धतीने केलेली. धनेपूड, गोडा मसाला, गोडा मसालाऐवजी कुठलाही घरातला उपलब्ध मसाला वापरला तरी चालेल. लाल तिखट. आता हे मसाले ढवळून घेऊयात, परतून घेऊयात आणि यामध्ये घालूयात ही मोड आलेली मटकी. मोड आलेली मटकी देखील मी एकदा धुवून घेते काय. आता ही तेलावर परतून घ्यायची एक 2 ते 3 मिनिटं. आता ही मटकी तेलावर छान अशी परतून परतून घेतली. ते तेलावर परतलेल्या मटकीची चव खास लागते. रादर अशीच जरी शिजवले तेलात परतून परतून वाफेवरचं पाणी घालून तरी ती कमाल लागते. पण आता डब्यासाठी इतकं खेळत बसायला वेळ नसतो म्हणून शॉर्टकट. आता यामध्ये मीठ घालत, मिठाने देखील मटकीला पाणी सुटायला मदत होते. आणि गूळ, अर्धा चमचा गूळ. हलकीशी कडवट असते मटकी चवीला म्हणून गुळाचा वापर करते. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी हरकत नाही. आता अगदी एकच चमचाभर पाणी, म्हणजे पाण्याचा फक्त एक थर खाली आला पाहिजे. मटकीला पाणी सुटतं बरं, त्यामुळे खूप पाणी नका घालू. पाण्याचा फक्त एक थर खाली लावायचा जेणेकरून मटकी शिजताना चिकटणार नाही. आणि एकच शिट्टी काढून घ्यायची. खूपच जाड बुडाचा तुमचं जर कुकर असेल आणि ते शिट्टी निघायला वेळ लागत असेल तर मिनिटामध्ये विचाराल तर 7 ते 8 मिनिटात, म्हणजे नुसती एक वाफ जरी आली ना तरी मटकी या पद्धतीने केलेली शिजते. चला आता इथे एक शिट्टी काढलेली आहे. येस, मस्त. आणि बघूयात खाली करपली का नाही. बघा अजिबात करपलेलं नाही. तुम्हाला म्हटलं की नाही मटकीला पाणी सुटतं, त्यामुळे खूप पाणी नका टाकू, नाहीतर त्याला खूप रसरस राहील आणि ती उसळ होणार नाही. आता मी गॅस करते सुरू. यामध्ये घालूयात ओल्या नारळाचं चव 1-2 चमचे. हे अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चव घातल्यावर एक साधारण आणखी 2-3 मिनिटं हे परतून घेऊयात. आणि ही मोड आलेल्या मटकीची उसळ बनवून आहे तयार. तुम्ही बघू शकाल मस्त दिसते उसळ, म्हणजे प्रॉपर उसळसारखी झाली आहे. कांदा टोमॅटो अजिबात वापरलेला नाही आहे. माझ्या मुलांनाही आहे ना अशा पद्धतीची उसळ खायला प्रचंड आवडते. म्हणजे भाज्या रोजच्या आहेत ना, ज्या आम्ही घरात बनवतो त्या अशाच साध्या असतात, कारण इतकं जळजळीत आणि चमचमीत रोजच्या रोज आपण नाही खाऊ शकत. मुलांनाही त्यामुळे ते देताना आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्यामुळे अगदी कमी तेलातलं पण रुचकर, म्हणजे सुग्रास जेवण आपण म्हणतो ना तसं ते बनतं. आता बनवूयात चमचमीत अशी भाजी, म्हणजे डबा आहे मग थोडं चमचमीत पण न्यायला मजा येते की नाही. मग आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जी, जी फटाफट बनवून तयार होते आणि अतिशय रुचकर लागते. तेल गरम केलेलं आहे, यामध्ये जाईल जिऱ्याची फोडणी. जिरं छान फुललं, आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊयात. मस्त कांदा छान असा सोनेरी रंगावर परतत आला की यामध्ये टोमॅटो घालायचं. 2 कांदे 1 टोमॅटो असं प्रमाण आहे. थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि आलं लसूण पेस्ट आणि हे एकत्र छान एकजीव करून घेऊ, शिजवून घेऊ. चला कांदा टोमॅटो इथे मस्तपैकी एकजीव झालेले आहेत, छान भन्नाट शिजलंय. आता यामध्ये घालूयात मसाले. हळद, जिरंपूड, धणेपूड, किचन किंग मसाला, गरम मसाला, लाल तिखट, थोडंसं जास्त घालते, रंगाचं तिखट आहे त्यामुळे चालून जाईल. चवीपुरतं मीठ आणि टोमॅटो पेस्ट हे मिश्रण आहे म्हणून साखर. साखर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला अगदीच आवडत नसेल ना, नाही घातली काहीच हरकत नाही. आता हे छान एकजीव एखाद मिनिटभर करून घेऊयात. वा, हे मसाले बघा छान असे एकजीव झालेले आहेत. आता हे बाजूला घेऊयात तव्याच्या. आता हे काय होतं ना, याला एक संथपणा आला पाहिजे पनीर घातल्यानंतर, म्हणून यामध्ये अगदी अर्धा चमचा बेसन घेतलंय आणि हे परतून घेऊयात, हलकंसं भाजून घेऊयात. चला, बेसन छान भाजून झालं की हे मिसळून घ्यायचं या मसाल्यासोबत. कमाल. आणि पनीर भुर्जीला आहे ना ग्रेव्हीची चव कमाल लागते, म्हणून थोडंसं पाणी, खूप पण पचकन पाणी नाही टाकायचं, अगदी थोडंसं. चला, ही ग्रेव्ही शिजते तर याच्यात मी एक चमचाभर बटर देखील घातलेलं आहे. बटर घालणं अगदी ऑप्शनल आहे, स्किप करू शकता, पण तुम्ही बघू शकाल ग्रेव्हीला रंग कमाल आलेला आहे, तेल छान सुटलेलं आहे आणि खूप पचपचीत पण झालेलं नाही, व्यवस्थित जशी कन्सिस्टन्सी हवी तशी झाली, जुळून आली. आता इथे आतपाव पनीर आहे, पनीर असं हातानेच क्रश करून टाकायचं. आता पनीरलाही आहे ना भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे पाणी ग्रेव्हीत टाकताना जपून टाका, खूप पातळ नका करू. सो पनीर असंच किसून टाकायचं तर किसून टाका, पण ही अशी चव छान लागते, म्हणजे पनीरचे हलके हलके जाड जाड पीसेस पण खाताना दाताखाली येतात. थोडं पनीर ठेवते वरनं किसून टाकायला, बारीक चिरलेली कोथिंबीर. हे करूयात मिक्स आणि अगदी 3 ते 4 मिनिट शिजवायचं. काय होतं ना, पनीरमध्ये असतं खूप जास्त प्रमाणात प्रोटीन, ते जर ओव्हरकुक केलं ना तर ते खूप रबरासारखं होतं, चिवी होतं. त्यामुळे एकदा ग्रेव्हीत सोडलं की 5 मिनिटं मॅक्स टू मॅक्स ठेवायचं, म्हणजे पनीरमधलं पाणी बाहेर यायला लागलं की गॅस बंद करायचं. कमाल दिसते ही पनीरची भुर्जी, बघू शकाल मस्त असं तेल रिलीज व्हायला सुरुवातच झालेली आहे आणि छान पनीरही मौसूद झालेलं आहे आणि लपलपीत झाली पाहिजे अशी ही भुर्जी आहे ना, चवीला खूप कमाल लागते. आता गॅस करूयात बंद. पनीर भुर्जी पण तयार आहे. पनीर ओव्हरकुक केलेलं नाही आहे, त्यामुळे ते डब्यामध्ये पण खाताना अशीच मौसूद आणि सॉफ्ट लागते. चला आता शेवटचा भाजीचा पदार्थ म्हणजे घरात काही भाजी नसेल तर ही पटकन पर्याय किंवा ऑप्शन आहे, पण माझ्यासाठी ना भाजी नसलं असं काही फरक नाही पडत, मला ही भाजी प्रचंड आवडते, ती म्हणजे batatyachya kachrya. तर सगळ्यात आधी खमंग अशी फोडणी तयार करून घेऊयात. गॅस सुरू करते कारण तेल थोडंसं जास्त तापलं होतं.
मोहरी छान फुटली की जिरं, हिंग, कढीपत्ता आणि लगेच त्यावर कांदा घालायचा, म्हणजे ते फार उडत नाही कढीपत्ता. अशी मस्त झन्नाट फोडणी बसली पाहिजे. चला, आणि कांदा परतून घ्यायचा. चला, कांदा आपला छान परतून होतोय तोवर बटाट्याची तयारी करू. जर तुम्ही मला ओळखत असाल, मी बटाटा कधीच चिरून ठेवत नाही, बटाटा असेल वांग असेल तर कांदा परतून होतोय तोवर इथे बटाटा घेतलाय, याचं साल काढून घेऊया. चला, आता साल काढून झालं की बटाट्याच्या मधोमध अशा फोडी करून घ्यायच्या आणि याचे ना काप करून घ्यायचं. बघा, फार पातळ नाही आणि फार जाड नाही, मध्यम आकाराचे. आणि एका याचे किती मोठी फोड आहे त्याप्रमाणे असे काप करून घ्यायचे. तुमच्याकडे इव्हन तो छोटा बटाटा असेल ना दम आलूचा, तर त्याचे गोल गोल स्लायसेस पण खूप छान लागतात. त्याला कतली म्हणून पण तुम्ही बनवू शकता. हे असे मग छोटं असेल तर असे याचे काप बनतील गोल गोल. चला, सो हे चिरता चिरता इथे कांदा बघाल तुम्ही, छान असा सोनेरी रंगावर ऑलरेडी झालेला आहे भाजून. आता यावर काहीच मसाले नाही, फक्त लाल तिखट घालणार आहे. काहीच गरज नसते, थोडंसं जास्त फक्त, कारण फक्त लाल तिखट आपण वापरतो. कमाल. आणि हे परतून घेऊयात एक मिनिटभर आणि तोवर मी माझा उरलेला बटाटा देखील चिरून घेते. चला, कमाल दिसतंय हे. आता यावर हा batatyachya kachrya किंवा काप घालून घेऊयात. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही व्हेरिएशन्स करू शकता. मिठामुळे बटाट्याला पाणी सुटतं आणि फार वरनं पाणी टाकायची गरज पडत नाही. कमाल, काय सुरेख रंग आलेला आहे. आता अगदी एक चमचाभर पाणी घालते मी, जेणेकरून फक्त बटाटा खाली कढईला चिकटायला नको, कारण स्टीलची कढई आहे, नॉनस्टिक नाही आहे. यावर झाकण ठेवूयात आणि एक 8 ते 10 मिनिटात हे शिजून होईल. बरं, एक 2-3 मिनिटं झालं की झाकण काढायचं आणि हे असं हलकंसं ढवळून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्या काचऱ्या कढईच्या बुडाशी चिकटत नाही याची खात्री करण्यासाठी. तर पुन्हा झाकण ठेवूयात आणि शिजवून घेऊयात. चला तर मग इथे जेमतेम 7-8 मिनिटं झालेली आहेत. बटाटा मस्त वाफवून घेतलेला आहे. बरं, अशा छान छान रेसिपीसाठी subscribe नसेल करत तर पटकन subscribe करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. येस, काय रसरशीत दिसतोय.
तर चेक करूयात शिजलं की नाही ते. हे बघा, सुरी छान आतपर्यंत पटकन जाते, याचा अर्थ batatyachya kachrya छान शिजलेल्या आहेत. तर यापुढे आणखी शिजवल्या तर त्या फार अशा मेल्ट होतील. थोडासा भाजलेला शेंगदाण्याचा कूट जो अगदी ऑप्शनल आहे, या अशाच विदाऊट कूट बीट छान लागतात चवीला. नाही गरज नाही घातलं तरी काहीच हरकत नाही, पण मी घालते. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, कमाल. आणि इथे आता आपल्या काचऱ्या देखील बनवून आहेत तयार. या झाल्या आपल्या डब्यासाठीच्या 6 दिवसाच्या 6 रेसिपी, ज्यामध्ये छान व्हेरिएशन आहे. पालेभाजी आहे, उसळ आहे, भाजी नसल्यावर काय भाजी बनवायची, चमचमीत भाजी आहे, पीठ पेरलेली भाजी आहे, ओलं नारळाचा चव घातलेली भाजी आहे, शेंगदाण्याचा कूट लावलेला भाजी आहे. इतकं सारं व्हेरिएशन आहे या 6 डिशमध्ये. आता यामध्येच तुम्ही रिप्लेस करून म्हणजे पालकच्या ठिकाणी मेथी, लाल माठ वापरू शकता. असं एक महिन्याचं नियोजन करू शकता. महिन्यातले 4 दिवसातले आठवड्यातले एक दिवस पालेभाजी खायची असेल तर मग पालक, मेथी, लाल माठ आहे, चंदन बटवा आहे, असं वेगवेगळे व्हेरिएशन करू शकता. तसंच उसळींचं आठवड्यातून एकदा उसळ खाणार असाल तर मटकी, मूग, चणा असे वेगवेगळे व्हेरिएशन्स, चवळी असे वेगवेगळे प्रकार व्हेरिएशन्स करू शकता. ही रेसिपी आवडली आणि असेच आणखी जर टिफिन भाज्यांचे प्रकार तुम्हाला बघायचे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.